जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. वैष्णव. नारायण भूती न कळे जयांसी, तया गर्भवासी येणे जाणे. येणे जाण होय भूतांच्या मत्सरे, न कळता देव खरे ऐसा. देव ऐसा जया कळला सकळ, गेली तळमळ द्वेष बुद्धी. बुद्धीचा पालट नव्हे कोणे काळी, हरी जळी स्थळी तया चित्ती. चित्त ते निर्मळ जैसे नवनीत, जाणीजे अनंत तया माझी. तया माझी हरी जाणीजे त्या भावे, आपले परावे सारखेची. चिंतने तयाच्या तरती आणिक, जो हे सकळीक देव देखे. देव देखे तोही देव कैसा नव्हे, उरला संदेह काय त्यासी. काय वाचा मने पूजावे वैष्णव, म्हणूनि भाव धरुनिया. नारायण व्यापक आहे असे जे कोणी जाणत नाहीत त्यांना जन्म मृत्यूचे फेरे चुकत नाहीत, दुःख भोगावे लागते. द्वेष केला असता हे फळ वाट्याला येते. जळी स्थळी सर्वत्र देवच आहे. जो कोणाचा द्वेष करीत नाही, ज्याचे चित्त लोण्याच्या गोळ्याप्रमाणे निर्मळ असते, अशा ठिकाणी देवाचे वास्तव्य असते. आपले परके हा दुजाभाव ज्याच्या अंतःकरणात नाही, तेथे श्रीहरीची वस्ती आहे असे समजावे. सर्वत्र देव आहे असे जो कोणी पाहतो त्याच्या चिंतनात इतरांचा उद्धार होतो. सर्व ठिकाणी देवाची व्याप्ती असे जो पाहतो तो देवच आहे, यात संशय नाही. असे जे वैष्णव आहेत त्यांची काया वाचा मने शुद्ध भाव धरून पूजा करावी. जय जय राम कृष्ण हरी.